कपिल पाटील साहेब, ज्यांनी आता ठराव मांडला ते देशमुखजी, या ठिकाणी उपस्थित वैद्यजी, अनिल परबजी, आदरणीय निखिल वागळे साहेब, आदरणीय अनिल देसाईजी, मंचकावरती उपस्थित सर्व आदरणीय नेते, कारण मला माहिती आहे की ह्या कार्यक्रमामध्ये मला फक्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उभं केलेलं आहे, त्यामुळे मंचकावर उपस्थित सगळे आदरणीय नेते, समोर उपस्थित समोर माझ्या माता भगिनी आणि माझ्या बंधूंनो भगिनींनो, सर्वप्रथम मी कपिल पाटीलजींच्या कल्पकतेला नेहमीप्रमाणे यावेळी सुद्धा मी त्यांचं कौतुक करते, कारण कारण त्यांनी ही संकल्पना मांडली आहे की त्यांनी ही संकल्पना मांडली आहे की आम्हाला समाजवादी गणराज्य निर्माण करायचंय. कार्यक्रम धारावीत घेतला ही सुद्धा त्यांची कल्पकता आहे, कारण धारावीमधले मध्ये जर बघितलं तर असं कुठलंच राज्य नाही आहे ज्याच्यामधले लोक धारावीमध्ये नाही असं नाही आहे, सगळ्या राज्यामधली लोक धारावीमध्ये आहेत. आणि म्हणून तुम्ही हा संकल्प जो इथून घेतलाय की समाजवादी पूर्ण देश करायचा आणि आपल्या पूर्ण भारताला येणाऱ्या काळामध्ये संविधानाच्या माध्यमातून मजबूत करायचे, ती सुरुवात इथून केल्याबद्दल मनपूर्वक मी आपले अभिनंदन या ठिकाणी करते. त्यांचा आणि माझा स्नेह, साहेब थोडं पाच मिनिटं त्यांच्याबद्दल बोलते, त्यांचा आणि माझा स्नेह हा वेगळा स्नेह आहे, कारण मला माहिती आहे की त्यांची विचारसरणी काय, कशा तऱ्हेने ते काम करतात. त्यांच्याबरोबर काम करताना रात्रशाळा असेल, संच मान्यता असेल, शिक्षकांचे विविध प्रश्न असतील, जरी कपिल पाटील साहेब तुम्हाला मंचकावरती शांत दिसले असतील तरी ज्यावेळी शिक्षकांचा प्रश्न येतो त्यावेळी त्यांचं खरं स्वरूप समोर येतं. आणि म्हणून चळवळीचा तळमळीचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे बघते. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारातून प्रेरित झालेला सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुलेंच्या आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता म्हणून मी त्याच्याकडे त्यांच्याकडे या ठिकाणी बघते. आणि म्हणून मला आनंद आहे की आज ते या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं आणि धारावीला निवडलेलं. त्यांच्यावर सगळी मंडळी या ठिकाणी मंचका, खरं तर राजकीय भाषण करण्याची आज खूप मोठी संधी आहे, पण मला वाटतं ठाकरे साहेब त्याच्यावरती बोलतील. पण मी एकच तुम्हाला वागळे साहेब सांगते की तुम्हाला रोखण्याचं काम फक्त टीव्हीवर किंवा मंचकावर होत नाही, ते विधिमंडळामध्ये आमच्याबरोबर सुद्धा होतं. त्यामुळे आवाज दाबण्याची नवीन पद्धत राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने सुरू आहे. संविधानाची चौकट तोडण्याची त्या ठिकाणी जी आहे ती आता आपल्या सर्वांना माहिती आहे की कारवाई सुरू आहे. फक्त तुमच्या गाडीला अडवायचं आणि तुम्हाला रोखण्याचं काम त्या ठिकाणी होत नाही, तिथे धक्काबुक्की होत नाही, तर विधिमंडळात सुद्धा धक्काबुक्की होते. असे प्रकार आता नव्याने सुरू झालेले आहेत. हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने जी एक नवीन परंपरा सुरू केलेली आहे, आज एक आपल्या देशाला ज्या वेळेला सगळ्यांचा विकास व्हावा ही अपेक्षा असताना काही भांडवलदारांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते फायदा कसा देता येईल यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये योजना केल्या जातात. मला तर खरं शेतकऱ्यांबद्दल, विद्यार्थ्यांबद्दल, मुंबईच्या नागरिकांबद्दल या ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. कारण पहिल्यांदा आम्ही बघितलं ज्या देशामध्ये जय जवान आणि जय किसान म्हटलं जातं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं जातं. त्यांच्या रस्त्यात किडे, जसं तुम्ही सगळेजण म्हणालात, विद्यार्थ्यांच्या बाबतीत तुम्ही प्रायव्हेट बिलाबद्दल बोललात, पण तुम्ही आरटीई बद्दल सुद्धा बोललं पाहिजे. आरटीई बंद केला म्हणजे एक संविधानाच्या मूलभूत जे कलम एक एकवीस आहे त्याला छेद देण्याचं काम चाललंय. त्यामुळे या सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी होत आहेत त्या संविधानाला कसा छेद देता येईल, एक तऱ्हेने खरं तर आज या संमेलनाच्या माध्यमातून ज्यावेळी मी साहेब इथे आले, ठाकरे साहेबांना मी सांगू इच्छिते, मला त्यावेळी ज्या वेळी ते पथक गाणं म्हणत होतं, ते ज्यावेळी गाणं म्हणत होतं त्यांची मी गाणी दोन तीन ऐकली. मला असं वाटलं ती स्वतंत्र संग्राम असेल किंवा संयुक्त महाराष्ट्राचा संग्राम असेल, अशा चळवळीतून तो घडलेला असेल. आणि म्हणून डफलीच्या थापेवर मारत असताना अमर शेखांची पण आठवण झाली, अण्णाभाऊ साठेंची पण आम्हाला आठवण झाली. आणि म्हणून मी अपेक्षा करते ही जी कपिल पाटील साहेब तुम्ही क्रांतीची ज्योत घेऊन पुढे जाण्याचं काम करत आहात आणि भारताच्या गणराज्याचा संविधानाचा पहिला जो आपला सगळ्यात महत्वाचा कलम आहे त्याला घेऊन जाण्याचं पुढे काम करत आहात, त्याला मनापासून मी शुभेच्छा देते. आणि आपण तर आमच्या अलायन्समध्ये आहातच महाविकास आघाडीच्या. साहेब परवा आम्ही बाहेर पायऱ्यावरती गोंधळ करत होतो, तो एक जण कपिल पाटलाला येऊन एकट्यामध्ये काय बोलले ते मला माहितीये की कपिल पाटील तुम्ही कशाला इथे उभे आहात, पण कपिल पाटलाने सांगितलं मी महाराष्ट्राचा आहे, मी आंबेडकरी विचाराचा आहे, मी देशाचं संविधान मानणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुमचा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.